ईव्हीएम म्हणजे एव्हरी व्होट अगेन्स्ट मुल्ला, नितेश राणेंकडून ईव्हीएम बाबतीत वक्तव्य. विरोधक ईव्हीएमच्या नावानं बोंबलतात, ईव्हीएमला दोष देतात, पण आम्ही तिकडं ईव्हीएमवरच निवडून आलोय. ईव्हीएम म्हणजे एव्हरी व्होट अगेन्स्ट मुल्ला, नितेश राणेंकडून ईव्हीएम बाबतीत वक्तव्य. ज्याने भगवाधारी सरकार आणलं त्यांचं संरक्षण करणं ही आमची जबाबदारी. महाराष्ट्रात हिंदुत्ववादी सरकार आहे. आम्हालाही विशाळगडावर 12 तारखेला कसा उरूस होतो हे बघायचं आहे.
भूमिका सरळ स्पष्ट असली पाहिजे आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये. व्यवसाय करत असताना, बाजारपेठामध्ये फिरत असताना, पूर्ण आपला दिवसभराचा कार्यक्रम करत असताना पोटापाण्याचा विचार करा, पण त्याच्या अगोदर आपल्या धर्माबद्दल विचार करून आपलं आयुष्य जगा. आपला धर्म आपला प्राधान्य असलंच पाहिजे. ज्यांच्या विरुद्ध आपण आवाज उचलतोय, ज्यांच्या विरुद्ध आपण हे आव्हान पेलतोय, ते लोक विचार करतात का आपल्याबद्दल? ते लोक घेतात का आपल्या बाजारपेठामध्ये येऊन विकत काय? ते लोक विचार करतात का बाबा जो जो व्यवसाय करायचा आहे मी सगळ्यांबरोबर करू, असं विचार करताना कधी बघितलाय? लोकप्रतिनिधी आणि नेते जर बसले व्यासपीठावर, निवडणुकीच्या अगोदर असंख्य लोकांना आम्ही मदत करतो, सेवा करतो, आयुष्य वाचवतो, मगर मतदानाची जेव्हा वेळ येते तेव्हा पहिला हमारा धर्म और फिर मतदान असं करून आम्हा लोकांना एक तरी मतदान पडतं काय विचार? आता खाडे साहेब बोलले कसल्या पद्धतीने तिथे भगवा झेंडा तिथे उंच ठेवताय. ही भूमिका सरळ स्पष्ट असले पाहिजे. त्याच्यामध्ये इकडे तिकडे नाही, प्लस मायनस नाही, 19-20 नाही. जे आहे हिंदुत्वाच्याच नावाने आम्ही चालणार आहोत, हिंदुत्वाच्याच नावाने आमचं राज्य प्रगती करणार, प्रगत होणार आहे, हिंदुत्वाच्याच नावाने आमचं राज्य पुढे जाणार आहे. ही भूमिका सरळ स्पष्ट आमच्या राज्याचे हिंदुत्ववादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सरळ स्पष्ट केली, सरळ स्पष्ट केली. नाहीतर बघा, प्रचाराच्या निमित्ताने गप्प केलं का मला? नाही केलं. थोबाड बंद झाला आमचं? नाही झालं. म्हणजे समजून जायचं ना, समजून जायचं. मग शेवटी आम्ही आमच्यासाठी बोलणार नाही तर बोलणारे आहेत कोण?